विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पोलीस पाटील यांच्याबद्दल माहिती. कोण असतात हे पोलीस पाटील आणि काय या पोस्टची माहिती, इतिहास, सर्व काही आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पोलीस पाटील पदासाठी महिलांना व इतर विविध इतर जाती धर्मातील सर्व घटकांना आरक्षण देण्यात आले. यामुळे अनेक अनुसूचित जातीच्या उमेदवारांना व महिलांना पोलीस पाटील होण्याची संधी मिळाली आहे. पोलीस पाटील भरतीमध्ये लेखी परीक्षा आणि मुलाखतीच्या माध्यमातून निवड करण्यात आली. यामुळे उच्चशिक्षित युवक व गुणवत्तापूर्ण पोलीस पाटलांची मोठ्या प्रमाणात निवड झाली आहे. नवीन पोलीस पाटील भरतीमध्ये B A, M A, engineer, D Ed झालेले उमेदवार पास झालेले असून त्यांना फक्त शंभर रुपये रोजंदारीवर चोवीस तास काम करावे लागत आहे. पोलीस पाटील पद स्वीकारल्यास खाजगी नोकरी करता येत नाही. चोवीस तास गावामध्ये राहावे लागते. गाव सोडून जाता येत नाही. पोलीस पाटलांच्या मानधनात अपेक्षित वाढ व्हावी, तसेच शासनाच्या इतर भरतीमध्ये पोलीस पाटलांसाठी काही जागा राखीव ठेवण्यात याव्यात. पोलीस पाटील हा प्रशासन व गावकरी यांच्यातील दुव्याचे म महत्त्वपूर्ण काम करत आलेला आहे व यापुढेही प्रामाणिकपणे करत राहील. ग्राम महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट. पोलीस पाटील कोण असतो? शिवरायांच्या काळात गाव पातळीवरील सर्व व्यक्ती म्हणून पाटील हे पद अस्तित्वात होते. प्राचीन काळापासून गावचा कारभार सांभाळण्यासाठी गाव प्रमुखांची महत्त्वाची भूमिका असायची. त्या भूमिकेतील व्यक्ती कायदा व सुव्यवस्था राखण्याबरोबरच सामाजिक समस्या सोडवण्यातही सहभागी असायची. महाराष्ट्रात या पदावर सहसा कर्तृत्ववान, शूर व धाडसी व्यक्तीच असायची. गावगाडा चा गावगाडा चालवत असताना महत्त्वपूर्ण किंवा न्यायपूर्ण वर्तवणुकीमुळे अनेक पाटील हे इतिहासात नावारूपास येऊन अजरामर झाले आहेत. इंग्रजांच्या काळात गाव पातळीवरील कायदा व सुव्यवस्था व महसूल यावर देखरेख करण्याचे कार्य पाटील करत असे. ब्रिटिश काळात प्रथमतः मुंबई ग्राम पोलीस अधिनियम अठराशे सदुसष्ट अंमलात आणला गेला. या कायद्याच्या तरतुदीनुसार पोलीस पाटील हे पद वंशपरांग परंपरागत होते. साधारण त्या काळातील पाटील हा एकटाच सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक व पोलीस यांचे कार्य गाव पातळीवर करत असे. तसे त्यांना अधिकारही होते. या कामात त्यांना कोतवाल किंवा नेमलेल्या व्यक्ती मदत करत असत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाल्यावर ब्रिटिशांनी नेमलेली वंशपरंपरागत पदे रद्द करण्यात आली. त्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे बासष्टपासून वंशपरंपरागत पदे रद्द केली. सतरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी पोलीस पाटील ह्या पदाला कायदेशीर मान्यता देण्यासाठी ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट कायदा करून पोलीस पाटील ह्या गाव पातळीवरील शेवटच्या घटकाची निर्मिती झाली. त्यावेळी पाटलांना शेतसारा महस शेतसारा वसूल करणे, सामान्य तक्रारी न्यायनिवाडा करणे यासाठी गावपातळीवर पंच कमिटी स्थापन करण्याचे कार्य पाटील करत असे. सतरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी महाराष्ट्र पोलीस अधिनियम हा कायदा संमत करण्यात आला व त्यानुसार स्वतंत्र महसुली गावांना पोलीस पाटील नेमण्यात आले. त्यांचा उपयोग गाव पातळीवरील महसूल व पोलीस प्रशासनाला नियमित होत होता गेला. महाराष्ट्र ग्रामाधि पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट अधिनियम शहाऐंशीनुसार पोलीस पाटील गाव पातळीवर कार्यकारी दंडाधिकारी यांचा यांच्या आदेशान्वये कार्य करत असतात. कामे कोणकोणती कामे पोलीस पाटील करतात? तर एक, त्यामध्ये कार्यकारी दंडाधिकारी गाव पातळीवरील जी माहिती पत्रके मागतील ती पुरवणे. दोन, गावातील अपराधांचे प्रमाण व समाज स्वास्थ्य याबाबत माहिती पुरवणे. तीन, पोलीस अधिकाऱ्यांना आवश्यक ती माहिती देणे. सार्वजनिक शांततेला बाधा पोहोचणार नाही यासाठी आवश्यक माहिती अधिकाऱ्यांना पो पुरवणे. पाच, गावच्या हद्दीत गुन्हा घडू नये. सहा, लोकांचा उपद्रव होऊ नये म्हणून बंदोबस्त करणे व सात, आपल्या हद्दीतील गुन्हेगारांचा शोध घेऊन न्यायालयासमोर हजर करण्यास मदत करणे इत्यादी कामे पोलीस पाटील करत करतात. एक, कायदा व सुव्यवस्था राखणे. दोन, गाव पातळीवर किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रातील गुन्ह्यांची माहिती पोलीस ठाण्यास देणे. तीन, विनापरवाना शस्त्र बाळगण्यास मनाई करणे. चार, नैसर्गिक आपत्ती व रोगराई या गोष्टींचा अहवाल वरिष्ठांना देणे. पाच, गावात अनै अनैसर्गिक किंवा संशयास्पद मृ मृत्यू झाला असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांना देणे. एक, कायद्यात तरतूद असलेल्या या कामांबरोबरच गावातील सण, उत्सव, यात्रा, राजकारण, निवडणुका या सर्वच घडामोडींवर पोलीस पाटील लक्ष ठेवून असतात. ग्रामपंचायत व वेगवेगळ्या निवडणुकांच्या काळात पोलीस पाटील गावपातळीवरील हालचालींबाबत पोलीस प्रशासनाला माहिती उपलब्ध करून देत असतो. पोलीस पाटील या नेमणुकीवरील व्यक्ती ही त्याच गावची असल्याने सर्वांना ओळखत असते. गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक, बेकायदेशीर व्यवसाय करणारे, अवैध धंदेवाले याबा याबद्दल पूर्ण माहिती ही पोलीस पाटलांना असते. ती तात्काळ पोलीस प्रशासनाला दिल्याने अवैध धंद्यांवर कारवाई करणे सोपे जाते. त्यामुळे भविष्यातील निर्माण होणाऱ्या संघर्षाला वा गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यास उपयोग होतो. बरेचदा परप्रांतातून गुन्हा करून आ गुन्हेगार अगदी गावापर्यंत फरार होऊन लपण्यासाठी येतात व बिनबोभाट राहत असतात. पोलीस पाटील गावातच राहत असल्याने अशा स्वरूपाचे भाडेकरू म्हणून राहत असलेल्या व्यक्तींचा तपास लावून बरेच गुन्ह्यांचा शोध लावण्यास प्रशासनास मदत करतो. पूर, भूकंप, अतिवृष्टी यांसारख्या अनेक नैसर्गिक आपत्तींच्या कालावधीत माहितीगार म्हणून पोलीस पाटलांचा उपयोग होतोच. त्याबरोबर जातीय किंवा धार्मिक तेढ, गुंड प्रवृत्ती या प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस पाटील उपयोगी ठरले आहेत. गावच्या तंटामुक्त समितीचे निमंत्रक म्हणून देखील पोलीस पाटील काम पाहतात. एक पाटील किंवा पोलीस पाटील यामध्ये फरक आहे. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट.